आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Khushi one कॉम्प्लेक्समधील दुर्घटना. मिरजेत भिंत कोसळून एक ठार तर 6 जण गंभीर जखमी झाले. प्रशासनाच्या घुसखोरीमुळे अजून किती बळी जाणार तर किती? महानगरपालिकेने 25 मजली इमारतीचे परवानगी दिले कसे? अपार्टमेंटमध्ये काही दुर्घटना झाल्यास त्याची जबाबदारी कोण घेणार? आज रोजी सांगली जिल्हाधिकारी यांना बांधकाम कामगार हक्क संघर्ष समितीच्या वतीने बांधकाम परवाना देणाऱ्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. दुर्घटना झाल्यानंतर त्यासाठी सुरक्षा कशी देणार यावर मिरज शहरातील नागरिकांमध्ये असंख्य असे मोठे प्रश्न निर्माण झाले आहे. मिरज किल्ला भाग येथे कासिम मणेर यांच्या मालकीची खुशी वन कॉम्प्लेक्सचे बांधकाम सुरू आहे. पूर्वी खंदक असलेल्या जागेमध्ये आलिशान हाय प्रोफाईल असे तब्बल 20 ते 23 मजली इमारत बांधकाम सुरू असून काही बांधकाम कामगार हे कर्नाटक येथील आहेत. मागच्या बाजूस अचानक भिंत कोसळल्याने सर्व कामगार भिंती खाली दबून गेले. त्यामध्ये एक जण ठार तर 6 बांधकाम कामगार गंभीर जखमी आहेत. अनेकांनी आरडाओरडा करत मदत मागण्याचा प्रयत्न केला. कालांतराने आजूबाजूचे लोक गोळा झाले. त्यांनी कामगारांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. अग्निशमन दल, शहर पोलीस अधिकारी घटनास्थळी तत्काळ दाखल झाले. जखमींना मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले असता एका कामगाराचा मृत्यू घोषित करण्यात आले. अनेक दुर्घटना होऊनही मोठमोठे कंत्राटदार, ठेकेदार कामगारांच्या सुरक्षेचा ठोस उपाययोजना करताना दिसून येत नाहीत. जवळपास सर्व कामगार पुजारी हॉस्पिटल येथील ठेक्यावरून आणल्याची माहिती आहे. केवळ पैशाच्या मोहापायी जीवघेणी कसरत ठेकेदार, कंत्राटदार करत आहेत. मिरज शहरातील हिंदमाता चौक येथील घटना ताजी असताना पुन्हा अशा दुर्दैवी घटनेची पुनरावृत्ती होत असल्याने बांधकाम कामगार यांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदर घटनेस जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवर, ठेकेदार, कंत्राटदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. सदर घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली असून अतिरिक्त सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कल्पना बारुकर, शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सपना अडसूळ यांनी घटनास्थळी पंचनामा केला. मिरज शहरात दुर्दैवी मोठ्या घटना होत असून बांधकाम मजुरांचा जीवघेणा प्रकार वारंवार घडत आहे. जखमी असलेली नावे पुढीलप्रमाणे: मयत भीमांना सिद्धराम मेतलकी वय 45 राहणार बिकेरी तालुका रायबाग. जखमी झालेले कामगार केदारी रामाप्पा लिंगनूर वय 45, मायाप्पा भोपाळ बदाणे वय 36, भीमाप्पा रायाप्पा पाटील वय 48, मुतप्पा लग्नाप्पा माळेकर वय 30, बिराप्पा रायाप्पा करगणी वय 35 आणि सहदेव यमनप्पा मदारी वय 35 सर्व राहणार कर्नाटकमधील असून अधिक तपास मिरज शहर पोलीस ठाण्याचे वतीने करण्यात येत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.